वासुदेवाय.
ॐ नमो भगवते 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 वासुदेवाय.
ॐ नमो भगवते
गोपाला.
गोपाल कृष्ण भगवान. मोरया. श्री गजानन जय गजानन मंगलमूर्ती मोरया. श्री गजानन जय गजानन मंगलमूर्ती मोरया. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
रामदास गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
रामदास गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
सत्याय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की, संत सद्गुरु ताई महाराज की जय. अंबा एकवीरा माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सब संतन की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, सब संतन की जय. मंगलमूर्ती मोरया. श्रद्धेय पांडुरंग शास्त्री. श्रीमद जगद्गुरु श्री शंकराचार्य स्वामी महाराज की. श्रद्धेय गुरुजी आणि त्यांची टीम ताबडतोब यायचं आहे.
श्रीराम समर्थ. गोपाल कृष्ण भगवान की जय. भाविक आत्ताच परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजींनी अमरावतीतल्या या गोपालकृष्णाचं, या मंदिराचं कौतुक केलं, महात्म्य गायलं. दरवर्षी आपण त्याच्या वाढदिवसाला, वर्धापन दिनाला त्या मंदाताईंनी केलेलं दरवर्षीचं नवीन गीत त्याला ऐकवतो. त्याचा वाढ
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
पुढे एवढ्या लांबून कुठं काढतोय?
बघा ना, कॅमेऱ्यातून बघा ना तुम्ही. अभिषेक दादा आलाय पादुका घेऊन.
सर्व मान्यवरांचं श्री गोपालकृष्ण मंदिराच्या वतीने पुनश्च स्वागत आहे. वैदिक मंत्राने प्रारंभ झालेला आहे या कार्यक्रमाला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. यत्सत्येन जगत्सत्यं यत्प्रकाशेन भाति तत् यदानंदेन नंदन्ति तस्मै श्रीगुरवे नमः. वंशे विभूषितकरा नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुंदरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके. ध्वनी ऐकिली रम्य श्लोकाक्षरांसी आणि घरोभेटी कृष्णा तिरी स्वामी यांसी. गोपाल कृष्ण भगवान की, संत सद्गुरु ताई महाराज की, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
रामदास गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
जय गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद जय जय गोपाल राधे कृष्ण
गोविंद गोविंद.
जय जय गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद.
जय जय गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय.
परमे व्योमन् प्रतिष्ठिता। य एवं वेद प्रतितिष्ठति। अन्नवानन्नादो भवति। महान् भवति प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेना। महान् कीर्त्या। आवृणीमहे।
दिगंबर माझे आई मजला ठाव द्यावा पाही. महालक्ष्मी माझे आई मजला ठाव द्यावा.
पाही.
महालक्ष्मी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
महालक्ष्मी माझे आई मजला ठाव द्यावा पाही.
महालक्ष्मी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
रामकृष्ण गुरु माझे आई मजला ठाव द्यावा. रामकृष्ण गुरु माझे आई मजला ठाव द्यावा. रामकृष्ण गुरु माझे आई मजला ठाव.
राधे गोविंद राधे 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 गोविंद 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 राधे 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 गोविंद राधे गोविंद राधे गोविंद. गोपाल कृष्ण भगवान की जय. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री ताई महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
पौर्णिमेला असतात त्याची.
हेच वाक्य.
कोणतं? रंगनाथ महाराज प्रभा 1892. म्हणजे मग मी त्यांना
एक्सपांड करा.